नमस्कार, आज आपण ब्लाऊज पीसपासून खूप सुंदर अशी पर्स तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, आपल्याकडे घरामध्ये ब्लाऊज शिल्लक असतात किंवा ब्लाऊज शिवून शिल्लक कापड राहिलेलं असतं, त्याच कापडाचा उपयोग करून आपण खूप छान अशी पर्स तयार करणार आहोत खूप सोप्या पद्धतीने. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा मैत्रिणींनो, आपण ब्लाऊज पीसचे असे हे दोन तुकडे घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, याची रुंदी 18 इंच व उंची 14 इंच आहे. असेच आपण सेम दोन पीस येथे घेतलेले आहेत. आपण ते दुमडून घेतलेले आहेत. आता आपण 2.5 इंच व 3 इंच अशी मार्किंग करून घ्यायची आहे आणि ते कट करून घ्यायचं आहे. हे पहा, हे सुद्धा 2 इंच आपण अंतर घेतलेलं आहे साईडला. हे आपण नंतरनं शिवून घेणार आहोत. हे खाली 2 इंचाचे चौकोन आपण तयार केलेले आहेत, उभे 2 इंच व आडवे 2 इंच असा आपण हा चौकोन तयार करून घेतलेला आहे आणि ते चौकोन आपण कट करून घेतलेत. हे पहा, हे असे आपले दोन तुकडे तयार झालेले आहेत. आपण आता याला बंद तयार करूया. बंद तयार करण्यासाठी मी येथे त्याच कापडाचे तुकडे कट करून घेतलेले आहेत. 4-4 इंचाचे असे आपण हे तुकडे कट करून घेतलेले आहेत. आता आपण हे तुकडे एकमेकांवरती ठेवून शिवून घ्यायचे आहेत व बंद तयार करायचा आहे. हे पहा, खूप सुंदर असे आज आपण पर्स तयार करणार आहोत. ही पर्स तुम्ही साहित्य सामान आणण्यासाठी वापरू शकता किंवा याचेच मोठे माप घेऊन तुम्ही भाजीपाला आणण्यासाठी सुद्धा ही पिशवी व बॅग वापरू शकता. हे पहा, किंवा छोटे माप घेऊन अजून छोटीसुद्धा पर्स तयार करू शकता. आपण आता ही बंद तयार करून घ्यायचे आहेत. ही पट्टी आपण एकाला एक जे तुकडे कट केलेले आहेत ते जोडलेले आहेत. आपण ही पट्टी एकमेकांना जोडून घेतलेली आहे व आता ती आपण बरोबर मधोमध कट करून घेतलेली आहे. आता आपण याला वरती जो आकार दिलेला आहे गोल आकार, त्याला गळपट्टी बसवून घेणार आहोत, म्हणजे त्याचे धागे निघणार नाहीत. खूप सोप्या पद्धतीने आज आपण ही पर्स तयार करणार आहोत. हे पहा, आपण कापडाची एक बाजू शिवून घेतलेली आहे. 2 इंच आपण हे कापड घेतलेलं आहे. आपण याला हे असे गळपट्टी बसवून घ्यायची आहे. गोट आपण जसा बसवतो तसाच बसवायचा आहे. तुम्ही हे पूर्ण फोल्ड करू शकता किंवा डिझाईनसाठी हे कापड असेही ठेवू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ते शिवून घ्या. खूप सुंदर अशी पर्स आज आपण तयार करूया. टाकाऊतून टिकाऊ. आपल्याकडे घरामध्ये खूप ब्लाऊज पीस शिल्लक असतात, त्या ब्लाऊज पीसचा तुम्ही येथे वापर करू शकता. प्लेन ब्लाऊज पीससुद्धा आपण येथे घेऊ शकता. हे पहा, येथे सुद्धा आपण हा असाच आकार देऊन घ्यायचा आहे. आपण हे नंतरनं शिवण्यामध्ये आपली हे जाणार आहे. हे जे आपण गोट आता देत आहोत ते आपण नंतरनं शिवून घेणार आहोत, म्हणजे याचे धागे वगैरे निघत नाहीत. हे पहा, हे असे आपण याला टीप देऊन घ्यायचे आहे. आता आपण दुसऱ्या बाजूचे जे कापड आहे त्यालाही सेम याच पद्धतीने शिवून घ्यायचं आहे.
हे पहा, हे असा आपण गोट देऊन घ्यायचा आहे व तो दुमडून घ्यायचा आहे व त्यानंतर आपण याला बंद बसवणार आहोत. तुम्हाला हा जो वरचा आकार आहे तो अजून खोल द्यायचा असेल तरी तुम्ही देऊ शकता. मी 2.5 इंच आणि 3 इंच असा आकार दिलेला आहे. आपल्याला पिशवीचं जसं वरचा भाग रुंद कमी रुंद हवा आहे तसा आपण तो वरचा आकार कमी जास्त करायचा आहे. हे पहा, हे दोन तुकडे आपले गोट बसून तयार झालेले आहेत. आपण आता याला बंद शिवून घेणार आहोत. हे पहा, याच्याबरोबर मध्यभागी आपण हे ठेवून बंद तयार केलेले आहेत. दुसऱ्या भागाला आपण तसेच बंद शिवून घेणार आहोत. हे पहा, हे असे बंद शिवून घ्यायचे आहेत, बरोबर मध्यभागी ठेवायचे आहेत. आपण ही साईडला जे गोट बसवले आहेत ते आपल्या शिवण्यामध्ये जाणार आहेत, त्यामुळे आपण त्याला नंतरनं टीप देऊन घ्यायची आहे. आता हे दोन्ही कापड आपण एकमेकांवर ठेवून घ्यायचे आहेत व त्याला सरळ आणि खाली उभी अशा टिपा देऊन घ्यायच्या आहेत व नंतर आपण तिरक्या टिपा देऊन घेणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने आज आपण ही बॅग तयार करत आहोत, पर्स तयार करत आहोत. हे पहा, ह्या अशा आपण उभ्या टिपा देऊन घ्यायच्या आहेत व संपूर्ण आडव्या उभ्या अशा टिपा देऊन घ्यायच्या, म्हणजे आपली कापड व अस्तर व्यवस्थित बसते. व त्यानंतरनं ज्या छोट्या टिपा आहेत या चौकोनाच्या त्या आपण आत्ता देऊन घ्यायच्या. हे पहा, म्हणजे आपले कापड व अस्तर हलत नाही, त्याची फिनिशिंग आपल्या पर्सची व्यवस्थित अशी येते. तुम्ही पाहू शकता. आपण आता हे उलटसुलट करून पाहूया. आपले हे जे साईडचा जो आपण डिझाईन केलेला गोट आहे तोही आपल्याला शिवायचा आहे. हे पहा, हे अशी आपली पिशवी तयार झालेली आहे. आपण साईडचा जो गोट आहे तो शिवून घेऊया, म्हणजे आपल्या पर्सला व्यवस्थित असा आकार येतो आणि आपल्या पर्सचे धागेसुद्धा निघत नाहीत. हे पहा, हे अशी आपण टीप देऊन घेतलेली आहे. आता आपण हिला उलटसुलट करून पाहूया. तुम्ही पाहू शकता आपल्या पर्सचा आकार खूप छान असा तयार झालेला आहे. कमी वेळामध्ये आणि कमी खर्चामध्ये खूप छान अशी पर्स मी आज तयार केलेली आहे. मैत्रिणींनो, आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही पाहू शकता खूप छान असे आज आपण घरच्या घरी पर्स तयार केलेली आहे. हे पहा, व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. कटिंगपासून ते पर्स तयार करण्यापर्यंतची व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात यासाठी धन्यवाद.